माय काय करालीस?
काय नाही माय, काजळ धरा म्हणून लई बाया म्हणाल्या तर दाखव म्हणून.
काजळ करा म्हणून होय?
हा. ते हे बघ, असे धोंडे ठेवावे लागतात.
मग ते कसं कसं करावं लागतंय काय नाही? हे तीन धोंडे.
हा, आणि आरती टच भरून तेल टाकावं लागते.
हां. बरं बरं. आता हे हे आरती दिवा होय काय?
हा.
आणि ते दिव्याच्या मध्ये काय काय लावलंय काय नाही?
वाती हातामध्ये.
हे वाती लावल्यात काय?
हा.
बरं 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 बरं. आता तेलाचं हे काय होय हातातलं हे तुया?
हे परातीला नका तेल पुसावं लागते.
परातीला ऐकून तेल पुसालीस होय?
हा.
म्हणजे दिव्यातलं तेल पुसल्यावर जमतंय की काय?
कोणताही जमते.
कोणतंही जमतंय पुसा आपलं जमतंय समजा डब्यातलं बी.
हो, आता टाकले डब्यातलं. हा.
बरं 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 बरं. हा, आता मग उद्याचं कसं करायचं काय नाही त्याचं?
आता सांगतो की बघ,
हां, सांग बरं कसं करायलीस काय नाही.
हे तीन धोंडे ठेवला, मध्ये दिवा ठेवला आहे बघ भरून.
हां.
आता या दिव्याला चेतवायचं असं.
हं. हं, आता दिव्याला चेतवायचं
हा.
आणि दिवा चेतल्यावर मग काय करायचं पुढचं?
पुढे परात ठेवायची वरी.
अच्छा. आणि ते परात कशी ठेवायची काय, उबडी सोयीच्या कशी ठेवायची काय नाही?
हे बघ, पाठीमागून तेल लावून घेतला, असं ठेवायचं आहे बघ.
हां हां.
आणि मध्ये पाणी टाकायचं तांब्यावर.
अच्छा, त्याच्यामध्ये आता पाणी टाकायचं.
हा हा.
आता हे पाणी टाकायलीस त्याच्यात. हं. बरं, याला तेल लावालीस, तूप लावाय जमते की नाही?
तुपही जमते.
तुपही जमते लावाय? मग कोणतं चांगलं, तेलाचं की तुपाचं?
हा, कोणतंही जमते असलं ते.
म्हणजे जे असेल ते करायचं समजा आपल्या मनावर.
हा, हो हो.
तेल ठेवा, तूप ठेवा, दोन्ही काय बी ठेवा. हं. आता किती वेळ ठेवावं लागतंय असं आता हे खालून दिवा आहे?
आता त्या परातीला एवढा ढेपसा येते तो ठेवावा लागते.
आता खालून दिवा जळालाय की आता चांगला आहे.
हा, जळाला तितकी वात जळ जे तो ठेवावा लागते.
हां, आता किती वेळ लागेल तुझ्या अंदाजानं आता हे?
ला लागते एक घंटा दीड घंटा तरी लागते.
एक दीड घंटा लागतंय.
हा
म्हणजे एक दीड घंट्यापर्यंत ते खालून हे होते समजा.
हा, खालून ढेपसाच येते परातीला एवढा.
हां.
मग ते लोण्यामध्ये कालवायचं आणि कयात भरून ठेवायचं डबीत.
बरं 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 बरं. हां, मग आता थांबायचं आता समजा म्हण की आता हे होय बरं.
हा, थांबायचं आता. ते लई बाया म्हणाल्या काजळ करून दाखवा, काजळ करून दाखवा, आज योग लागलाय.
हां, आता मग गावाकडे आल्या वाटायला पाडव्याचं त्याच्यानं.
हा, तिथं धो धोंड्यान मुंड्यान कुठाला हुडकीत बसू, कुठं चूल करू पुण्याला.
हां
आता इथं गावाकडे काय बी जमते.
हां, गावाकडे काय बी जमते आता.
हा.
हं. झालं का माय आता तयार?
बापू दोन घंटे दिवा चाललाय.
हां
हे बघ, एवढा ढेपसा तयार झालाय.
हां, हे दोन घंट्यानंतर हे एवढं जमलं हे दोन जागी.
हा हा, एवढं जमलंय.
हां, मग आता कसं करावं आता पुढचं सांग बरं.
आता याला काढून घ्यायचं वाटीत.
वाटीत कसं काढून घ्यायचं आता हे?
आता काढायचं असं.
हां, इकडे दाखव बरं बराबर. हम्म. हम्म.
हे बघ, काढणं झालं आता, एवढं झालं हे बघ.
हां, एवढं जमलंय.
याला एवढ्याला दोन घंटे लागले.
आता दोन घंटे दिवा चालू द्यावं लागतं एवढं जमायला.
हा.
आता त्या पुढचं काय करावं लागतं याच्यामध्ये?
आता याच्यात कोणी तूप टाकते, कोणी तूप नसलं तर एरंड्याचं तेल टाकते.
हां. मग तू काय टाकणार असा त्याच्यात?
तूप टाकतो, तूप आहे.
हां, मग टाक मग तू आता याच्यामध्ये टाक बरं, कसं काय काय नाही.
ते लई टाकलं की पातळ होते हो.
हां.
मापकच टाकावं लागते.
किती टाकायचे?
हे बघ, एवढंच टाकावं लागते.
हां.
आणि लागलं तर अजून थोडं घ्यायचं.
नंतर बी जमते टाकायला याच्यात?
नंतरही जमते घट झाल्यावर.
हां, मग आता हे तूप टाकल्यावर पुढे कसं करायचं मग?
त्याला काटकानं खलवायचं.
हा, म्हणजे लाकडानं किंवा चमच्याने जमते समजा, कशानं पण.
हां, चमचा कशाने जमते.
हां, मग तू कशानं करणार आहेस आता?
आता काहीतरी काडी आणावं लागते ना कशी.
हां, घे मग.
काडीनं खलवावं लागते. हे बघ काय, हे आपल्या घरी बनलेलं काजळ घरा बनलं. हे काय आता हे याला डबीत भरून ढकन लावून ठेवायचं. हे काय एवढं झालंय.
हम्म.
छान छान झालं. याला मिस्टेक करायचीच नाही.